18 जुलैच्या रात्री केडिया नगरातील बगीच्याजवळ रोहित मांडले याचा अनेकांनी तीक्ष्ण हत्याराने हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली. या हत्येच्या प्रकरणात राजापेठ पोलिसांनी रात्रीच धरपकड मोहीम राबवून 4 जणांसह एक विधी संघर्षित मुलाला ताब्यात घेतले. मात्र इतर मारेकरी पसार असल्याने सर्व आरोपींना अटक करा अन्यथा शव ताब्यात घेणार नाही असा पवित्रा आता मृतकाच्या भावाने घेतला. या दरम्यान घडलेली घटना नयन मांडले यांनी स्पष्ट केली.
18 जुलैच्या रात्री केडिया नगरात बगीचाजवळ आलेल्या 24 वर्षीय रोहित प्रमोद मांडले याच्यावर हल्ला चढवून त्याची हत्या करण्यात आली होती. गुरुवारी नयन याचा वाढदिवस असल्याने नयनसह त्यांचे मित्र आणि मृतक भाऊ रोहित केडिया नगर येथील बगीचामध्ये केक कापून वाढदिवस साजरा करण्याकरिता दाखल झाले होते. याच दरम्यान रोहित मांडलेवर चाकूने हल्ला करून डोक्यावर दगडाची फळी टाकण्यात आली. या प्रकरणात फिर्यादी नयन मांडले याच्या तक्रारीवरून राजापेठ पोलिसांनी करण डेंडवाल, समीर डोंगरे, भूषण वाटकर, दादू जांभुडकर, लखन शेरेकर, यश काटे, नितीन इंगोले, सोनू झांझोटे यांच्यासह एक विधी संघर्ष मुलाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. राजापेठ पोलिसांनी रात्रीच नितीन उर्फ गल्ल्या इंगोले, भूषण काटकर, सोनू झांझोटे, यश काटे सह एका विधी संघर्ष मुलाला ताब्यात घेण्यात आले. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या शवविच्छेदनगृहासमोर मृतकचे नातेवाईक आणि मित्रांनी धाव घेतली. या दरम्यान शेकडोंनी गर्दी केल्याने QRT police पथक दाखल झाले. पोलिसांना आरोपी कोण होते हे सांगितले असताना सुद्धा खऱ्या मारेकरूंना पोलिसांनी अटक केली नाही. याबाबत आता सर्व मारेकरूंना अटक करा अन्यथा शव ताब्यात घेणार नाही असा पवित्रा मृतक रोहित मांडले याचा भाऊ नयन याने घेतला आहे.
माझा भाऊ रोहित मांडले ज्याची काल निर्घृण हत्या झालेली आहे. माझा बड्डे 19 जुलैला होता आणि हा 16 जुलैला पुण्यावरून आलेला जॉबसाठी गेलेला होता. 2 दिवस आधी आला आणि माझा बड्डे सेलिब्रेट करत होता. 18 तारखेला रात्री दरम्यान 11:45 ते 12च्या दरम्यानमध्ये तिकडनं एक XUV 4 wheeler आली, त्याच्यामध्ये 4 ते 5 इसम बसलेले होते आणि त्यांनी आल्यावर त्याला धडक मारली. तो खाली पडला तर त्याच्यावर धारदार शस्त्रांनी वार केला आणि फाडी त्याच्या डोक्यामध्ये टाकली आणि तो <clears throat> त्याची निर्घृण हत्या झाल्यानंतर ते तिथून पळ काढून निघून गेले. पण त्याच्यानंतर जे पोलीसवाल्यांना आम्ही सांगितले की हे हत्यारे आहे, त्यांचं नाव करण ढेंडवाल, समीर डोंगरे, दादू जांभूळकर, भूषण वाटकर आणि लखन शेरेकर असं असून त्यांना सांगितल्यानंतर पण त्यांनी दुसरे इसम जमा केलेले आहे, म्हणजे दुसऱ्या व्यक्तींना अटक केलेली आहे. आणि आता आम्ही PM करायसाठी आलेलो आहे. पण जोपर्यंत जे खरोखर गुन्हेगार आहे, ज्यांनी माझ्या भावाची निर्घृण हत्या केलेली आहे, जोपर्यंत ते जमा नाही होत तोपर्यंत आम्ही हे पोस्टमार्टम रूमजवळून बॉडी नेणार नाही.
आता वळूया पुढील बातमीकडे.